नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुकन्या समृद्धी योजनेविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता सुकन्या समृद्धी योजनेमध्ये दरमहा 2000 रुपये जमा केल्यास 21 वर्षानंतर तुम्हाला किती रक्कम मिळणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की सुकन्या समृद्धी योजनेमध्ये दरमहा 2000 रुपये जमा केल्यास किती रक्कम मिळणार हे पाहूया. तर या योजनेमध्ये मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजनेत दरमहा 2000 रुपये जमा केल्यास 21 वर्षानंतर तुम्हाला किती रक्कम मिळणार आहे हे आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी मित्रांनो, केंद्र सरकारची सुकन्या समृद्धी योजना मुलींचं भविष्य सुरक्षित करणारी विश्वासार्ह सरकारी योजना मानली जाते. या योजनेत गुंतवणूक केल्यानंतर मिळणाऱ्या व्याज, मॅच्युरिटी रकमेची गॅरंटी असते. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये आई वडील या योजनेद्वारे मुलीचं शिक्षण, करिअर आणि लग्नासाठी पहिल्यापासून आर्थिक नियोजन करू शकतात. या योजनेत फक्त चांगले रिटर्न मिळत नाही तर कर सवलत मिळते. तर जाणून घेऊयात 2000 रुपये सुकन्या समृद्धी योजनेत गुंतवण्यास सुरू केल्यास किती रक्कम या ठिकाणी आपल्याला मिळू शकते पाहू शकता या ठिकाणी. तर सुकन्या समृद्धी योजनेत किती व्याज मिळतं? तर सुकन्या समृद्धी योजनेत 10 वर्षापेक्षा कमी वय असणाऱ्या मुलींच्या नावावर खातं उघडता येतं. यामध्ये वार्षिक आधारावर किमान 250 रुपयापासून 1.5 लाख रुपयापर्यंत गुंतवणूक करावी लागेल. गुंतवणूक 15 वर्षापर्यंत करता येते, मात्र खातं 21 वर्षापर्यंत सुरू राहतं. म्हणजेच अखेरच्या 6 वर्षात तुम्हाला गुंतवणूक करावी लागत नाही, व्याज वाढत राहतं. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये केंद्र सरकारकडून या योजनेसाठी वार्षिक 8.2% व्याज दिलं जातं. केंद्र सरकार दर तिमाहीत व्याज जमा करतं. यातील गुंतवणुकीवर कर सवलत मिळते. एखादा पालक सुकन्या समृद्धी योजनेत मुलीच्या नावे दरमहा 2000 रुपये जमा करत असेल तर वार्षिक गुंतवणूक 24,000 रुपये होईल, म्हणजे 15 वर्षात 36 लाख रुपयांची गुंतवणूक केली जाईल. तसेच 2000 रुपये दरमहा गुंतवणुकीनं 15 वर्षातील गुंतवणूक 3,60,000 रुपयांची होईल. त्यावर 8.2% व्याज आणि कंपाऊंडिंगच्या सरकारी नियमानुसार 15 वर्षापर्यंत गुंतवणूक केल्यानंतर 21 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 9,60,000 ते 10 लाख रुपयांची रक्कम या ठिकाणी मिळेल. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये सुकन्या समृद्धी योजनेत 16 ते 21 वर्ष या 6 वर्षाच्या कालावधीत गुंतवणूक करावी लागत नाही. पहिल्यापासून जमा असलेल्या रकमेवर व्याज मिळतं, म्हणजेच 3.6 लाखांच्या गुंतवणुकीवर तिप्पट रक्कम मिळते. एखाद्या पालकानं 1000 रुपयांच्या हिशोबानं गुंतवणूक सुकन्या समृद्धी योजनेत केल्यास त्यांना 21 वर्षानंतर 4.8 ते 5 लाख रुपयापर्यंतची रक्कम मिळेल. तसेच 3000 रुपयांची गुंतवणूक करणाऱ्यांना 14.5 ते 15 लाख रुपये 21 वर्षानंतर मिळतील. तर 4000 रुपयाची गुंतवणूक केल्यास 21 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 19 ते 20 लाख रुपये पालकांना मिळतील. तर 5000 रुपये दरमहा सुकन्या समृद्धी योजनेत टाकल्यास 21 वर्षानंतर 24 ते 25 लाख रुपये मिळू शकतात. तर पुढे पाहू शकता की यामध्ये सुकन्या समृद्धी योजनेचं खातं उघडल्यानंतर पूर्ण रक्कम 21 वर्षानंतर मिळते. मात्र मुलगी 18 वर्षाची झाल्यानंतर शिक्षणासाठी पैशाची गरज असल्यास त्यासाठी जमा रकमेच्या 50% रक्कम मिळू शकते. सुकन्या समृद्धी योजना पूर्णपणे सरकारी गॅरंटी असलेली योजना आहे. यामध्ये जोखीम नाही. याचा व्याजदर मुदत ठेव किंवा इतर बचत योजनांपेक्षा अधिक आहे. कर सवलत आणि टॅक्स फ्री मॅच्युरिटीमुळे ही योजना आकर्षक आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुकन्या समृद्धी योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये 2000 रुपये किंवा 3000 रुपये किंवा 1000 रुपये अशा प्रकारचे जे काही आपण योजनेमध्ये हे पैसे जर गुंतवले तर ते 21 वर्षानंतर तुम्हाला किती याचा फायदा होणार आहे किंवा याची रक्कम किती मिळणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजनेविषयी एक महत्त्वाची मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.